जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा. Shivsena, Shivsena. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना. Shivsena, Shivsena. एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार. आली Shivsena Shivsena, आली Shivsena Shivsena, आली Shivsena.
की मुख्यमंत्री म्हणून आपल्याला जर एकनाथ शिंदे साहेब पुन्हा या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नेतृत्व हवं असेल तर त्या नेतृत्वाला सिद्ध करण्यासाठी आज शांताराम मोरे सारख्या एका आमदाराला पुन्हा आपल्याला आमदार करणं सुद्धा फार महत्वाचं असतं.
हीच जिद्दी हीच सेना बाकी रद्दी, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा. Shivsena, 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 Shivsena. आली Shivsena Shivsena, आली Shivsena Shivsena.